आणि म्हणूनच मराठी कलाकारांची एक नेहमी म्हणजे खंत असते, प्रत्येक वेळी ते ती खंत व्यक्त करतात की मानधन कमी मिळतं. त्याच्यामुळे देखील या सृष्टीकडे वळण्याचा तरुणांचा कल कमी झाला आहे.
मानधन हा भाग आहेच आहे. दोन गोष्टी आहेत त्याच्यात. एक म्हणजे माझी नेहमीच अशी धारणा राहिलेली की आपण मुळात आत्ता जरी पैसा ही गरजेची म्हणजे हे माझं का राहिलं आत्तापर्यंत विचारसरणी की पैसा ही महत्त्वाची गोष्ट असली तरी पैसा हे सगळंच काही नाही आहे. आणि जर मला याच फील्डमध्ये जर काम करायचं आहे तर मला माहिती आहे बिनभरवशाचं क्षेत्र आहे की ब जसं महिन्याचा ब एखाद्या नोकरीमध्ये असो असो आपण आणि जर आपण एक महिन्याचा एक ठरलेला पगार असतो, आकडा दर महिन्याच्या एक तारखेला पाच तारखेला मिळणारी माहिती असतं, तसं या फील्डमध्ये नाही आहे. आज काम आहे उद्या नाही मिळणार आहे, चार चार सहा सहा महिने काम, एखादा हिट दिल्यानंतर सुद्धा पुढची पाच वर्ष रिकामी बसलेले कलाकार आहेत, सिनेमात आहेत, नाटकांमध्ये आहेत. तर जर आपल्याला या फील्डमध्ये जर काम करायचं असेल तर याच फील्डमध्ये आपल्याला काम करायचं आहे हे ठरवून त्या पद्धतीनं मग तो एक आपला स्ट्रगलचा मार्ग पक्का करून ठेवणं आणि मग ओके अडचणी येणार आहे ते मला माहितीच आहे की हा प्रॉब्लेम येणारच आहे, मग एकतर त्या प्रॉब्लेमला फेस करण्याची तयारी ठेवणं, अदरवाईज मग जे बऱ्याच जणांनी एक पार्ट टाईम नोकरी करणं आणि मग हौसेपोटी काम करणं.
हौसेपोटी काम.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.